शेतकरी मित्रांनो नमस्कार, Palvi Agricoमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण कलिंगड पिकाविषयी माहिती घेणार आहोत. कलिंगड पिकामध्ये कोणकोणत्या जाती आपण या हंगामामध्ये लागवड केल्या पाहिजेत, रब्बी हंगामामध्ये, त्यासोबतच आपण कशा पद्धतीने जमिनीचं नियोजन करायला पाहिजे किंवा केलं पाहिजे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा. तर मित्रांनो, सुरुवात आपण थोडीशी वेगळी करूयात. विशेष म्हणजे सध्याच्या परिस्थितीमध्ये ज्या शेतकऱ्यांची शेत वाहून गेलं आहे किंवा माती वाहून गेली आहे किंवा जास्त प्रमाणामध्ये पाऊस झाला आहे आणि त्यामुळे जमिनीतली न्यूट्रिशन व्हॅल्यू जी आहे ती लीच आउट झाली आहे आणि त्यामुळे आपल्याला पाहिजे तो रिझल्ट ह्या पिकांना मिळणार नाही आहे. तर याच्यासाठी आपल्याला व्यवस्थित व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिलं शेणखत व्यवस्थित भरा आणि शक्यतो कुजलेलं निवडा किंवा कुजलेलं मिळत नसेल तर जो ओपन गोठा असतो या ओपन गोठ्यातल्या शेणाचा शेणखताचा वापर त्या ठिकाणी करा. शेणखतासाठी किंवा लागवडीसाठी जर तुम्हाला एक महिना वेळ असेल तर असे शेणखत आपल्या प्लॉटमध्ये आणून त्याच्यावर ट्रायकोडर्मा, ॲझोटोबॅक्टर यासारख्या जैविक जीवाणू आणि बुरशींची फवारणी करावी, जेणेकरून त्याच्यामध्ये कंपोस्टिंग बॅक्टेरिया जो आहे तो वाढेल, त्यासोबतच प्रक्रिया देखील त्याच्यावर होईल आणि इतर बुरशींना नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला लवकरात लवकर मदत होईल. यामुळे काय होणार आहे तर कलिंगड पिकावर जो काही विल्टिंग म्हणजेच मर रोगाचा जो प्रादुर्भाव आपल्याला जाणवतो तो लवकर जाणवणार नाही. यामुळे आपला प्लॉट जास्तीत जास्त दिवस काम करेल. तर अशा पद्धतीनं आपल्याला त्या खतावर प्रक्रिया करायची. दुसरी महत्त्वाची गोष्ट, शेणखत टाकल्याच्या नंतर किंवा जमिनीची व्यवस्थित मशागत झाल्यानंतर आपल्याला दाणेदार खतांचा डोसही करावा लागणार आहे. तर तो खूप जास्त न करता त्याच्यामध्ये जास्तीत जास्त सेंद्रिय खत, म्हणजे ज्यामध्ये कंपोस्ट खत असेल, मळीचं बनवलेलं खत असेल किंवा सेंद्रिय खत असेल, तर या खतांची आपल्याला चांगल्यात चांगला वापर करायचा आहे. त्यासोबत आपल्याला निमोळी पेंड किंवा बोनमिल असेल तर अशा खतांचा देखील त्याच्यामध्ये वापर करायचा आहे. आणि रासायनिक खत फार तर शंभर किलो तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता, कारण रासायनिक खतांचे सुद्धा रेट आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात. मग अशा परिस्थितीमध्ये जर बेसल डोस करायचा असेल तर तो आपल्याला न परवडणारा असेल. त्यामुळे आपल्याला सेंद्रिय खत म्हणजेच थोडक्यात कंपोस्ट खत असेल, शेणखत असेल यांचा वापर करायचा आहे. त्यासोबत आपल्याला बोनमिल किंवा निमुळी पेंड दोन्हीमध्ये आपण दोन्हीचाही वापर करू शकतो, ज्याच्यामुळे फॉस्फरस बोनमिल जर असेल तर फॉस्फरसची अपटेक मात्रा आपल्याला चांगली मिळते आणि फॉस्फरसची मात्रा देखील चांगली मिळते. आणि रासायनिक खतामध्ये एन पी के, सल्फर आणि पोटॅश म्हणजे थोडक्यात नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश आणि सल्फर या खतांचे जर आपण एकूण चांगली मात्रा जर दिली तर कमीत कमी खर्चामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं बेसल डोसचं नियोजन करू शकतो. त्यापूर्वी आपल्याला जमिनीत मशागत करताना काही गोष्टीची काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. तर तुम्ही जर नांगरट केली असेल तर ते क्षेत्र किमान आठ ते दहा दिवस किंवा पंधरा दिवस तसंच राहणं गरजेचं आहे, कारण शेत जर ओलं असेल तर त्यामधून बुरशीचा प्रादुर्भाव होण्याची सर्वात जास्त शक्यता असते. मग अशा परिस्थितीमध्ये तुमचं कलिंगडच काय, कोणतंही पीक असेल तरी त्यामधून बुरशी हे शंभर टक्के लागते. मग त्यामधून आपल्याला विल्टिंग असेल, फ्युझेरियम असेल किंवा पिथियम असेल तर अशा बुरशींचा प्रादुर्भावाला किंवा त्यांच्या अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं आणि अशा परिस्थितीमध्ये केलेला खर्चसुद्धा आपला वाया जाऊ शकतो. तो खर्च वाया जाऊ नये याच्यासाठी आपल्याला जमिनीची मशागत अतिशय व्यवस्थित आणि विचारपूर्वक करणं गरजेचं आहे.
नांगरट केल्यानंतर साधारणतः पंधरा दिवस तरी आपल्याला त्याला सुकू देणं गरजेचं आहे. त्यानंतर रोटावेटर करून मग तुम्ही सरी पाडून खत टाकून पुन्हा माती लावून मग ठिबक मल्चिंग यांचं सेटअप करून मग आपल्या लागवडीला तयारीला लागायचं आहे. लागवड करताना देखील मल्चिंग पेपर अंथरल्यानंतर साधारण दोन ते तीन दिवस आपल्याला मोकळा वेळ जाऊ द्यायचा आहे. त्याच्यानंतर पाणी सोडायचं आहे आणि मग आपल्याला बियाण्याची लागण करायची. बियाणं लागण करताना सुद्धा आपल्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. बीज प्रक्रिया तशीही पिकावर बियाण्यावर ऑलरेडी केलेली असते, परंतु तुम्ही त्याच्यावर आणखी प्रिकॉशन म्हणून P S B, Trichoderma, Pseudomonas यांची बीज प्रक्रिया करू शकता किंवा बी टोकन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी ट्रायकोडर्मा, सोडोमोनस, बॅसिलस सबटिलस यांचा वापर करू शकता. तसेच उगवून निघाल्यानंतर किंवा तुम्ही जर रोप लावत असाल तर रोप लावल्यानंतर मायकोरायझाची आळवणी करणं गरजेचं आहे, ज्यामुळे पांढऱ्या मुळांची वाढ लवकरात लवकर होते. त्यासोबत आपण जो काही नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश, सल्फर यांचा जो एक चांगला डोस दिलेला असतो तर त्याच्यामुळे आपल्याला पिकाची वाढसुद्धा अतिशय चांगल्या प्रमाणात झालेली पाहायला मिळते, ज्यामुळे आपल्या उत्पादनावर योग्य तो इफेक्ट आपल्याला मिळतो. तसेच पुढचं जे नियोजन असेल तर त्यामुळे आपल्याला चांगल्यात चांगलं यील्ड हे पाहायला मिळतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तसेच तुम्हाला जर कलिंगडाचं पूर्ण नियोजन पाहिजे असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, त्यावर आम्ही तुम्हाला खत व्यवस्थापनापासून अगदी शेवटच्या दिवसापर्यंत काय नियोजन केलं पाहिजे याची सविस्तर संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.